नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिपेवडगाव, तालुका केज येथे शिवजयंतीनिमित्त दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता माननीय आदित्य जीवने, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी CEO Beed, नूतन कार्यकुशल उत्तम प्रशासक यांच्या संकल्पनेतून बीड जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रातील मिशन जरेवाडी शिक्षण गुणवत्ता विकास अभियान समाजोपयोगी उपक्रमास सामाजिक बांधिलकी म्हणून कैलासवासी हरिभाऊ कांबळे व कैलासवासी कालवश जनाबाई हरिभाऊ कांबळे यांच्या स्मरणार्थ विविध स्पर्धा, गुणवत्ता, शालेय विद्यार्थ्यांना लेखन, वाचन साहित्याचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेल्या 10 वर्षापासून हा उपक्रम संजय उजगरे आणि कमल उजगरे यांच्या संकल्पनेतून उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. पाहूया हा वृत्तांत.
शांत बसून ऐकायचं. कुणी जर गोंधळ केला तर त्याला शिक्षा होईल.
5 जणांचा एक घ्या आता एक.
आणखी एकदा जय भवानी. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त येथे जमलेलो आहोत. दिपेवडगाव या गावचे सरपंच दीपकजी गुळभिले, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तपसे सर, संयोजक चव्हाण सर, कांबळे सर, उपसरपंच आमचे मित्र संजयराव तपसे सर, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य, वाकचौरे मॅडम, या गावचे प्रतिष्ठित व्यक्ती, या गावातील लहान बालकांचे पालक, या सर्वांचे इथे स्वागत आहे. आज आपण जयंतीनिमित्त इथे जमलेलो आहोत. या जयंतीचा एक भाग म्हणून आपण बक्षिसाचं वितरण करतो. वितरण करण्यामागची भूमिका अशी आहे, या दिपेवडगाव खेड्यामधील जे बालक आहेत, जे बालिका आहेत, जे मुलं, लहान मुलं, यांच्या अंगातील कलागुणांना वाव देणे, त्यांना उत्तेजन देणे. मी मागच्या अनेक वर्षापासून पाहत आहे, एकदम लहान लहान मुलं आहेत पण खूप छान त्यांच्या अंगी कला आहेत, गुण आहेत आणि एवढंच नाही तर ते हुशार पण आहेत. आता पाहिले या ठिकाणी जवळपास पैकीच्या पैकी मार्क घेणारे विद्यार्थिनी आहेत, त्यांचं माझ्याकडून अभिनंदन. आणि या विद्यार्थ्यामधून मला प्रतिभा पाटील दिसत आहे, द्रौपदी मुर्मू दिसत आहे, इथे एक मुख्यमंत्री दिसत आहे, इथे एक पंतप्रधान दिसत आहे. मुलांनो, तुम्ही देशाचे भावी नागरिक आहात.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.